नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104थी जयंती मिरवणूक सोहळा तेलगावमध्ये जल्लोषात साजरा. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील तेलगाव येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104थी जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दुपारी डॉक्टर शेख अब्दुल रहमान यांच्या रहमान फाउंडेशनच्या वतीने स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर शेख अब्दुल यांच्या वतीने तेलगाव गावातील सामाजिक बांधिलकी जपत सहकार्याचे मोठे योगदान असते. कोणत्याही कार्यात ते मदत करत असतात. सायंकाळी 5 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर शेख अब्दुल यांच्या हस्ते करून डॉल्बीच्या गजरात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे गावभर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साधू, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर तेलंगे, मारुती कांबळे, बालाजी तपघाले, वैभव तपघाले, वैजनाथ तपघाले, दत्ता तपघाले, भुजंग जाधव, अशोक कांबळे, अण्णाभाऊ तेलंगे, हरिराम तपघाले, भरत कांबळे, संतोष तेलंगे, महेश तपघाले व महिला आणि समाज बांधव व गावातील नागरिक मोठ्या संख्येने या जयंतीमध्ये उपस्थित होते. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर, तेलगाव. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.
Sathe जयंती निमित्तानं दरवर्षी प्रमाणे ह्या वर्षी आपले रहमान फाउंडेशनतर्फे अन्नदान कार्यक्रम चालू आहे आणि सामाजिक कार्यामध्ये आम्ही असंच पुढे येणार आहे. काय बी कार्य असेल तर रहमान फाउंडेशन सध्या हे राहील आणि अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त हे कार्यक्रम केलेला आहे. ह्याच्यानंतर आम्हाला काय जरी आलं तर आमचा प्रवास ती पण कार्यक्रम आम्ही करायला पुढे येणार आहे. काय बी होईल तेवढा प्रयत्न अन्नदान म्हणून काय असू जे माझ्या पद्धतीने काय घडवते ते कार्यक्रम करायला आम्ही
सेवा म्हणून करतो.
सेवा म्हणून करतोय.
सर्वांच्या मुखामध्ये अन्न जाते.
सर्वांच्या मुखामध्ये अन्न जातं.
धन्यवाद.
धन्यवाद.
साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव 104वी जयंती या ठिकाणी सगळ्याच्या समवेत पार पडत आहे. तरी गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, माजी सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष असतील व सर्व समाजकार्य असतील व सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रमुख पाहुणे असतील, तसेच या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभलेले डॉक्टर शेख अब्दुल रहमान, रहमान फाउंडेशन हैदराबाद यांच्यातर्फे खूप समाजकार्य, कुठलं पण समाजकार्य असो, आम्ही साहेबांना बोलतो, साहेब आपल्याला कधी मदत करतात आणि अशी मदत त्यांनी शब्द दिला आहे की जातीपातीचं हे कुठलंच काही नाही आहे, सगळं आपण एक धर्म आणि सर्व समान चाललं पाहिजे यांचा संदेश आहे. आणि खरंच हा माणूस खरंच आमच्यासाठी खूप देव माणूस आहे. कुठलं पण समाजकार्य असो, कुठलं पण, हा माणूस आमच्या पाठीशी उभा आहे. कुणाचं लग्न असो, कुणाचं काय असो, आणि ह्या माणसाच्या आम्ही खंबीरपणे पाठी राहू. आणि ह्यांचं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वंचित बहुजन आघाडी तेलगाव तसेच सर्व गावकऱ्यातर्फे या ठिकाणी जयंती मंडळ कमिटीतर्फे यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की असंच त्यांच्या हातून चांगलं काम घडावं, समाजकार्यातून ते पुढे जावं, हेच प्रार्थना करतो. मी इथे थांबतो, त्यांना शुभेच्छा देतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय भीम.